राजन,
बोला कवी कलश.
जगावं कसं हे महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांनी शिकवलं, पण या मातीसाठी मरावं कसं हे ज्ञान आपण देत आहात.
मतलब?
गेली आठ नऊ वर्षे हा जीव वारेमोल उधळत आहात आपण. लाखाच्या पोशिंदानं इतकंही बेभान असू नये. आपला जीव सांभाळून काम करावं. रयतेसाठी सुरक्षित राहूनच हालचाल करावी.
राजे, घात झाला. खान मुकर्रब मोठ्या फौजेने तिकडं चालून येतोय.
काय?
खान मुकर्रब?
होय. आप जाइए राजाजी, त्वरेनिशी बंदरीशी रायगड गाठावा. आम्ही झेलू मुकर्रब खानास.
नाही कविराज, हा शंभू कधीही संकटांना पाठ दाखवून पळणारा नाही. आता जे होईल ते आर या पार. हा शंभू फक्त लढणार. हर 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 हर
महादेव, महादेव, महादेव.
जाफर खान, कैसे कैसे पेश आए हम हम उस शंभू के सामने? हाँ? हम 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 यहाँ खड़ा रहते हैं, हाँ, हम हम यहाँ खड़ा रहते हैं और उस काफर को वहां खड़ा कर दो. नहीं, पर हमसे ऊंचा रहेगा वो, तो फिर हम कहाँ खड़े रहे, हम कहाँ बैठे? हाँ हाँ हाँ, हम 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 यहाँ बैठते हैं, हम यहाँ बैठते हैं और उस काफर को वहां खड़ा कर दो. हाँ हाँ, पर उस सामने उसके सामने हम करेंगे क्या? हाँ हाँ हाँ, हम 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 टोपी बुनेंगे. टोपी नहीं नहीं नहीं, हमारी जपमाला कहाँ है? कहाँ है हमारी तस्वीर? या परवरदिगार.
आमीन. मेहरबान स्वस्थ रहे. खान मुकर्रब संभा को लेकर जल्द ही आपकी खिदमत में हाजिर होंगे.
क्या क्या संभा सच में पकड़ा गया?
जी हुजूर.
<laughs> नहीं, कहीं कहीं ये मरहट्टों की कोई नई साजिश तो नहीं?
नहीं हुजूर, सच में संभा कैद हुआ है.
<laughs> या अल्लाह, शायद जिंदगी में पहली बार पहली बार अल्लाह ताला ने हमारी मुराद पूरी की है. आसमान के उस फरिश्ते ने अमन की बख्शिश हमारी टोकरी में डाल दी है. <laughs> हम हम शुक्रगुजार हैं, एहसानमंद है. कहीं कहीं इस खुशी के साथ हम हम पागल ना हो जाए, पागल ना हो जाए. <laughs>
खाविंद,
खान मुकर्रब संभा को पेश करने की इजाजत मांग रहे.
इजाजत है, <laughs> इजाजत है. <laughs>
आओ कविराज.
जी राजन.
काही सुचतंय का काव्य या प्रसंगावर?
इजाजत.
बिलकुल.
यावन रावण की सभा, शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलो रणरंग, जोर विसारी लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहार के, त्यो तुव तेज निहार के, तखत तजोत औरंग, तखत तजोत औरंग, तखत तजोत औरंग.
वा कविराज वा. अहो पण स्वतःला दिल्लीश्वर म्हणवणाऱ्याला या कवितेचा अर्थ तरी कळेल का?
राजन, रावणाच्या सभेत हनुमानात जखडावे तसे औरंग दरबारी आपण ताठ मानेने उभे आहात. हे शेंदुरासारखे रक्त, त्यात खुललेला आपल्या सूर्यासारखा चेहरा बघून या काजव्यांची मस्ती चिरली आहे. आपली दिव्य नजाकत पाहून ही दिल्ली झुकली आणि आपल्या मुजऱ्यासाठी सिंहासन सोडून हा औरंग्याही खाली उतरला. हाच आपला विजय.
वा कविराज वा. अहो हे हात खुले असते तर आमच्या सर्वस्वाचा सदका केला असता आपल्याबरोबर. काय या काव्यावरून जीव ओवाळून टाकावा.
बेमुरवत पागलो, मौत के दरबार में कविता सूझती है तुम्हें.
यही तो पागलपन है जाफर खान.
पागलो, बादशाह सलामत को ताजीम करो, सलाम करो.
अरे थू, कोण कुठला बादशाह? रेशमी कपड्यांचा साज चढवला म्हणजे माकडाला कोणी राजा म्हणत नाही.
संभा, इसका नतीजा जानते हो तुम?
अरे करून करून तुम्ही करणार तरी काय? चिखलात रुतलेल्या हातीमागे भुंकणं इतक्याच कुत्र्यांना जमत. आमचे लचके तोडून घ्याल पण म्हणून तुम्हाला कोणी मर्दवीर म्हणणार नाही. शेवटी कुत्रे ते कुत्रेच.
शंभू राजे. <laughs> अभी भी इतना गुरूर बाकी है इस जिस्म में. तुझ्याच भूमीतून विदूषकाचा लिबास चढवून मुर्ग्यासारखा फरफटत आणलाय, फिर भी इतनी मस्ती.
मस्ती? अरे आमची मस्ती पाहायचीच असेल तर वयाच्या नवव्या वर्षी आम्ही तुला दिलेलं आव्हान आजही कायम आहे बादशाह. एकदाच तू या बेड्या सोड आणि काढ बाहेर तुझा कोणी शहजादा किंवा पोता, याच मातीत तुझ्या खानदानाची कबर खोदून ठेवेल.
<laughs> वो तो आने वाला काल ही बताएगा कि कौन किस पे भारी रहा. खैर, दो ही सवाल करेंगे हम. हमारा खजाना कहाँ है और हमारी फौज में से कौन लोग तुम्हें शामिल है? बता, कहाँ है खजाना?
खजाना? कैसा खजाना?
हमारी सूरत, बुरहानपुर जैसे नामचीन शहरों को लूट कर जो दौलत तुम्हारे बाप ने हासिल की, वो खजाना.
तुझी शहर? अरे आयत्या बिळातला भुजंग होऊन ज्या तख्तावर तू बसलायस ते तख्त देखील आमचं आहे. हस्तिनापूरचं. देवळांची शिखरं फोडून आणि गोर गरिबांच्या पाठीची धिरडी सोलून लुटलेली दौलत तुला तुझी वाटते? अरे हिंडून बघ एकदा या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात, कुणब्यांच्या शेत शिवारातून आमच्या आबासाहेबांनी फुलवलेली ही दौलत तुझ्या बापालाही हासिल नाही करता यायची.
तोबा तोबा, बाप.
अरे याच्या बापाची लायकी ती काय? ताजमहालाचे शिल्प बांधून हजारो मजुरांचे हात तोडणारा याचा बाप आणि आणि कुणब्या कुळवाड्यांचे हात मजबूत करून स्वराज्याचे शिल्प साकारणारे आमचे आबासाहेब. तुलना होऊच शकत नाही.
संभा, अपनी जान गवा दोगे?
अरे या पलीकडे तू काही करूही शकत नाही.
मूर्ख, चुपचाप अपने सब गढ़ किले हमारे हवाले कर, नहीं तो.
बादशाह! आपल्या जागिरीची रक्षण करण्यासाठी आपल्या जवान बहुबेटीचा देह तुझ्या स्वाधीन करणाऱ्या अवलादी तुझ्या सल्तनतीमध्ये राहत असते. आम्हा मराठ्यांचा उसूल वेगळा. आम्ही सह्याद्रीच्या प्रत्येक दगडाला आमच्या रक्ताचा मळवट फासतो आणि त्यालाच देव बनवून त्याची पालखी घेऊन बेधुंद नाचतो. ह्या जीव उधळण्यातली जिंदगानी काय कळावी तुला?
तू हार गया है संभा. <laughs> इतना तो ख्याल कर.
जगण्या मरण्याच्या खेळात हार जितेचा नतीजा मोजता येत नाही औरंगजेब. हिरेला पेटून आम्हाला पकडण्यासाठी तू स्वतःचा किमोश फेकून दिलास तेव्हा तुझी बादशाही संपली. तुझ्या अल्लाची करुणा बाकत या महाराष्ट्राची दौलत हासिल करण्यासाठी तू भुईवर नाक रगडले त्या क्षणी तुझी हार झाली. अजूनही आमच्या डोळ्यात डोळे भिडवून पाहायची हिंमत असेल तर पहा, कळेल तुला कोण हरलं आणि कोण जिंकलं ते.
क्या क्या हम इसकी आंखों में आंखें डालकर नहीं देख सकते? क्यों नहीं देख सकते? या अल्लाह, ये कैसी उलझन है. आज हमारी आंखें क्यों नहीं उठा पा सकते हम? अरे कोई तो ये पहेली सुलझाओ. अगर सुलझा नहीं सकते तो हमें ये दिव्य दृष्टि दो. इन पागलों की गुरूर दिखाने वाली आंखें नोच डालो, खत्म कर दो इन्हें.
अरे हे तू काय मारणार आम्हाला? रेतेच्या मनामनात, सह्याद्रीच्या कणाकणात आणि इथल्या झाडापानात या शंभूच्या अस्मितेचा यलगार कायम आहे. हाच सह्याद्री, हाच सह्याद्री एक ना एक दिवस तुलाच आपल्या पोटात सामावून घेईल हे लक्षात ठेव औरंगजेब, हे लक्षात ठेव. हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव.
महादेव, महादेव.
देहदंड है.